आपण आलेलो आहे आज घोडेगाव बाजारामध्ये. चला या भैयाला विचारू आपण किंमत. काय सांगितले भाऊ हिचे? सांगाल पंचवीस आहे का? कोणती जातो? शिरोई. शिरोई जाताची बकरी आहे. तिच्या खाली काय आहे भैया? तिच्या खाली आहे. पंचवीस हजार रुपये सांगायला आहे. कमी होतील ना भाऊ? हे बघा भैया, हिचं काय आहे? हिचं काय सांगितले? वीस हजार रुपये का? हि- हिचे सांगायला वीस हजार आहे. तिच्या खाली पाठ बोकड आहे. त्याचे काय सांगितले भैया हिचे? पंधराशे, दीड हजार रुपयामध्ये आहे. बघू शकता. काय सांगितलं भैया हिचे? एकोणीस हजार. कोणती जात आहे? गावरान जातीची बकरी आहे मित्रांनो. एकोणीस हजार रुपये सांगायला. हिच्या खाली काय आहे? पाट आहे हिच्या खाली. भाऊ तुमचा नंबर सांग.
सत्याऐंशी पासष्ट एकावन्न एकोणसाठ सहासष्ट.
यांचा नंबर आहे, यांच्यावर नक्की कॉन्टॅक्ट करा. चला तर मित्रांनो आपण या भैयाला विचारू किंमत. बघू शकता आजचा स्टॉक. काय सांगितले भाऊ?
बोकडे
हा काय सांगितले?
बावीस हजार.
बावीस हजार रुपये एकाचे का? बावीस हजार रुपये एकाचे आहे मित्रांनो. काय सांगितले भाऊ? सारे बोकडे आहे मित्रांनो. बावीस हजार रुपये सांगायला आहे. कोणती जात आहे? कोटा जाती. कोटा जातीचे बकरे आजाद बच्चे बघू शकता मित्रांनो. सारे बावीस हजार रुपये सांगायला आहे. कोणते पण घ्या. बघू शकता स्टॉक. चला तर मित्रांनो यांना यांचा नंबर विचारू. नंबर सांगा भाऊ तुमचा.
या ना नंबर सत्तर दोनशे चोवीस पाचशे त्र्याण्णव.
हा यांचा नंबर आहे मित्रांनो, बघू शकता. सारे कोटा जातीचे बोकडे आहेत बावीस हजार रुपयामध्ये. चला मित्रांनो या भाऊंकडे भरपूर असा स्टॉक आहे. चला आपण यांना विचारू. काय सांगितले भाऊ किंमत? हा काय सांगितले याची किंमत?
तिचे एकोणीस हजार रुपये.
एकोणीस हजार रुपये का?
हा.
कोणती जात आहे? कोटा जातीचं बोकड आहे का बकरी?
बोकडे बोकडे.
बोकड आहे मित्रांनो कोटा जातीचा. किती सांगितली किंमत?
बावीस हजार.
बावीस हजार रुपये सांगायला आहे. बघू शकता यांचा मित्र. हे बाकीच्यांनी काय दिले, काय रेटने देणार आहे तुम्ही?
हे आठ साडेआठ नऊ हजार जशी घेतली तशी.
आठ साडेआठ हजार रुपयाने. कोणती जात आहे ही सारी?
गोदावरी आहे, कोण आहे?
तोतापुरी कोटा जातीचे बोकड बकरे आहे मित्रांनो, बघू शकता आपण. त्यांच्याकडे त्यांच्याकडे भरपूर असा स्टॉक आहे आज बाजारामध्ये यांच्याकडे. चला तर यात ना आपण नंबर विचारू. तुमचा नंबर सांगा भाऊ.
ब्याऐंशी बासष्ट एक्क्याण्णव चौऱ्याण्णव शहाण्णव. अजून एक दुसरे सत्त्याण्णव बासष्ट सदतीस एकसष्ट अठ्ठ्याण्णव.
हा यांचा नंबर आहे मित्रांनो. यंदा आ- बाजारात तुम्ही आल्यावर यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. बघू शकता.
भैया तुझे काही काय सांगायला किंमत?
चौदा हजार.
चौदा हजार रुपयांनी एक का? बघू शकता मित्रांनो, चौदा हजार रुपयांनी एक काय सांगायला. कोणती जाते भाऊ?
बरोबर.
परभ परभणी जात आहे.
बेनटेन. हा, बेनटेन बेनटेन.
बेंटेन बेंटेन जात आहे परभणी. भाऊ तुझा कॉन्टॅक्ट नंबर सांग.
एकोणऐंशी बहात्तर शहात्तर तीस एकोणऐंशी.
याचा कॉन्टॅक्ट नंबर आहे मित्रांनो, बघू शकता. आता मित्रांनो या दादांना विचारू आपण यांची किंमत काय सांगितले भाऊ? काय सांगितले किंमत? हा दोघांची किती? तेरा हजार रुपये सांगायला आहे. कोणती जाते? गावरानमधलीच आहे मित्रांनो, क्रॉस मध्ये बघू शकता. तेरा हजार रुपये सांगायला आहे यांच्याकडे. बघू शकता मित्रांनो बाजार. चला तर मित्रांनो आपण आलेलो आहे अक्षय भाऊकडे. काय सांगितले भाऊ? वीस हजार रुपये. काय बोकड आहे काय? सारे बोकड आहे, सारे बोकड आहे. वीस हजार रुपये सांगायला आहे. कोणत्या जातीचे? विठ्ठल जातीचे बोकडे आहे. वीस हजार रुपये सांगायला आहे. बघू शकता यांचे कान मित्रांनो, कान बघू शकता. विठ्ठल जातीचे बोकडे आहेत, बघू शकता मित्रांनो आपण.
त्याला घे.
अक्षय भाऊकडे आलेलो आहे आपण. कोणाला जर बोकडे आवडले असतील त्यांना नक्की संपर्क करा. यांचा आपण आता कॉन्टॅक्ट नंबर विचारू. भाऊ कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
हो शेठ, कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
हा यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे मित्रांनो, आवडल्यास त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि हे बघा शकता मित्रांनो आपण. चला मित्रांनो या बाबांना विचारू आपण किंमत. काय सांगितले बाबा? हिचे काय सांगितले?
हिचे साडे तेरा.
कोणती जात आहे?
तिच्या
सुजात जातीची बकरी आहे मित्रांनो. साडे तेरा हजार रुपये सांगायला आहे. यांचे काय सांगितले?
उंचीच हिचे अठरा हजार पाठवते.
हिचे अठरा हजार रुपये सांगायला आहे मित्रांनो. पाटा हिच्या खाली बघू शकता मित्रांनो घोडेगाव बाजार. चला मित्रांनो या मामांना विचारू आपण. काय सांगितले भाऊ?
हा
काय सांगितले? किती सांगितले?
साडेतेरा.
साडे तेरा हजार का एकीचे का? कोणती जात आहे?
आता मला सांगितलं.
बघू शकता मित्रांनो, ओळखा तुम्हाला जात कळलं तर. साडे तेरा हजार रुपये. याचे काय सांगायला आहे हिचे? हा साडे चौदा हजार रुपये सांगायला आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो साडे चौदा हजार रुपयामध्ये.
चला मित्रांनो, आपण यांना काय सांगितले भाऊ किंमत? हा, दोन्हीचे दोन्हीचे नऊ हजार रुपये आहे सांगायला मित्रांनो. काय बोकड आहे का? कोणते जातीचे?
उस्मानाबादी.
उस्मानाबादी जातीचे बोकडे आहे मित्रांनो. भाऊ, तुमचा नंबर सांगा.
यांना एक्क्याण्णव बारा सत्त्याण्णव झिरो तीन झिरो दोन.
हा, यांचा नंबर आहे, यांच्याकडे सारे बकरे भेट
साडेचार साडेचार मग तीन दोन.
साडेचार हजारांनी देऊन टाकू. व्हिडिओ मार्फत आल्यावर व्हिडिओ मार्फत आल्यावर साडेचार साडेचार नाही देऊन टाकेल, अजून पण कमी होतील मित्रांनो. बघू शकता मित्रांनो आपण उस्मानाबाद जाती जातीचे बोकडे आहे. बघू शकता करडे बघू शकता मित्रांनो, किती करडे आहेत यांचे. ह्या दादांना विचारू आपण किंमत. काय सांगितले दादा किंमत?
सांगायला सहा हजार रुपयांनी सांगतो, साडेपाच हजार रुपयांनी देऊन टाकू आपण बकरं. सगळे काही बोकडे आहेत, काही पाटी आहेत त्याच्यात.
साडेसहा हजार रुपये सांगायला आहे, व्हिडिओ मार्फत आल्यावर पाच हजार रुपयांनी होतील मित्रांनो. कोणत्या जातीचे आहे दादा?
हे धनगरी बच्चे आहेत, काही त्याच्यात बिट्टल क्रॉस आहेत, काही काठवड आहेत. अबे काठवड बकरे आहेत.
काठवड बकरे आहेत मित्रांनो, धनगरी बच्चे आहेत काही.
आपल्याकडे सगळ्या जा- जाती अवेलेबल राहतात.
यांच्याकडे सारे जातीच्या करडे भेटतील. बघू शकता मित्रांनो स्टॉक. चला तर मित्रांनो, या दादांना विचारू आपण यांचा नंबर. यांचे काय सांगितले भाऊ?
यांचे सांगायला मी पाच नाही सांगतो, साडेचार ने देऊन टाकू हे बकर.
पाचने सांगायला आहे, साडेचारने देतील मित्रांनो. हे. यांचे कोणते जाते?
आणि सगळे बकर मोठे बकर आहेत.
काय म्हटले?
सगळे बकर मोठे बकर आहेत म्हणलं.
बघू शकता मित्रांनो, सारे एकाच जातीचे आहे मित्रांनो, बघू शकता.
सगळे एकच जातीचे आहेत.
किती देतात?
पाचनी सांगायला हे साडेचार हजार रुपये देऊन टाकू.
साडेचारने देऊन टाकतील मित्रांनो हे. चला तर या दादांना आपण नंबर विचारू. दादा, तुमचा नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर सत्त्याण्णव त्रेसष्ट अकरा.
हा यांचा नंबर आहे मित्रांनो, यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. यांच्याकडे भरपूर असा स्टॉक आहे, बघू शकता.
देतो.
पाच पाच हजार मित्रांनो बोकडे आहे, काही पाट आहे, गावरानच आहे. व्हिडिओ मार्फत आल्यावर साडेचारने भेटतील मित्रांनो.
चला, तीन बोकरे द्यायचे. चला.
बघू शकता मित्रांनो आपण
चांगले कॉन्टॅक्ट नंबर.
गावरान आहे. चला मित्रांनो, या भाऊला विचारू आपण. बघू शकता मित्रांनो स्टॉक. काय सांगितली किंमत? वीस हजार रुपये सांगायला आहे. कोणती जात आहे? जात कोणती आहे? गावरान जातीची आहे मित्रांनो. वीस हजार रुपये सांगायला आहे. हा? यांचे काय सांगितलं दादा? यांचे काय सांगितले?
आठ हजार.
आठ हजार रुपये सांगायला आहे. बघू शकता यांच्याकडे भरपूर आता स्टॉक आहे. बघू शकता मित्रांनो यांच्याकडे स्टॉक
एक खेळ हो जाएंगे.
भरपूर अशा स्वस्त किमतीत घोडेगाव बाजारामध्ये बकरे भेटतात, बोकड भेटतात.
चला तर मित्रांनो दादांना विचारू या बकरीची किंमत. भरपूर अशी मोठी बकरी आहे.
भाऊ भाऊ भगत भाऊ अठरा हजार.
काय सांगितलं भाऊ हिची किंमत? अठरा हजार. कोणती जात आहे? काठवडी का? काठवडी जातीची बकरी आहे मित्रांनो. अठरा हजार रुपये सांगायला आहे. बघू शकता बकरी भरपूर अशी मोठी बकरी आहे घोडेगाव बाजारमध्ये. म्हणजे कान बघा, केस बघा. चला तर यांना भाऊ ना आपण नंबर विचारू. भाऊ तुमचा नंबर सांगा. नंबर नाही का? बरं, त्यांचा नंबर आपण डिस्क्रिप्शन मध्ये नंतरून टाकून देऊ. बघू शकता.
त्यांची सांगायला पाच पाच आहे.
पाच पाच आहे का? कोणती जात आहे?
उस्मानाबादी प्युअर.
प्युअर उस्मानाबादी जातीचे बोकड आहे. साडेपाच हजार रुपये सांगायला आहे मित्रांनो. हिचे काय सांगितले?
बोकड देऊ.
बोकड आहे का? काय सांगितले?
त्याचे एक सहा हजार रुपये.
कोणती जात आहे याची?
जाती जाईन देऊ.
कोणती जात आहे?
तोतापुरी.
तोतापुरी जातीचा बोकड आहे मित्रांनो. सहा हजार रुपये सांगायला आहे. व्हिडिओ मार्फत आल्यावर नक्कीच कमी होतील. बघू शकता यांच्याकडे स्टॉक आहे भरपूर. भाऊ तुमचा नंबर सांगा.
घ्या ना, सत्याहत्तर अठ्ठावन्न ब्याण्णव दहा ब्याण्णव.
यांचा नंबर आहे मित्रांनो, यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. बघू शकता यांचे काय रेट आहे साऱ्यांचे?
तीन तीन हजार.
तीन तीन हजार रुपयांनी रेट आहे मित्रांनो यांचे.